नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली आज मंगळवार आहे, तर आपण आज गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला चाललोय. विरार वेस्ट इथे असलेला Siddhivinayak mandir, तिकडे आपण चाललोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. फायनली आपण आलोय Siddhivinayak mandir. हे बघा, इथून एंट्री आहे.
असे सेम टू सेम मंदिर महाराष्ट्रामध्येच एका ठिकाणी आहे. ते कोणत्या ठिकाणी आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा.
मंदिराच्या शिड्यांच्या इथे दोन भव्य दिव्य हत्ती आहेत. बघा किती सुंदर अशी हत्ती आहे.
बघा किती सुंदर मंदिर बाहेरूनच आहे, तर आतमध्ये किती सुंदर असेल. चला तुम्हाला दाखवतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण इथून मी झूम करून तुम्हाला दाखवतो.
बाहेरून तुम्हाला दाखवतो, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही.
हे बघा मंदिरातील दोन सुंदर उंदीर. बघा गणपती बाप्पाचे तुम्हाला दर्शन देतो झूम करून. हे बघा सिक्युरिटीचं लक्ष नाही ते दाखवतोय. हे बघा मंदिराचा स्ट्रक्चर आहे. हा गाभारा आहे मंदिराचा. इकडे मोबाईल अलाउड नाही, पण मी या साईडने काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा उंदीर आहे सुंदर असे. पुन्हा एकदा गणपती तुम्हाला दाखवतो मी. पुन्हा एकदा ट्राय मारतो गणपती बाप्पा दाखवतो. हे बघा गणपती बाप्पा पुजारी आहे समोर, त्यामुळे बघा झूम करून तुम्हाला क्लिअर दिसेल. अशी सुंदर मूर्ती आहे. सिद्धिविनायक सारखीच इकडे सुद्धा मूर्ती आहे.
बघा इकडे छोटासा गार्डन आहे, फुले वगैरे आहे तिकडे दाखवतो तुम्हाला. बघा मस्त फुले आहेत. इकडे बसायला वगैरे आहे. मग आता चारी साईडने दाखवतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण तुमच्यासाठी मी झूम करून दाखवले. हे बघा बाहेरून बघू शकता स्ट्रक्चर कसं आहे. हे बघा इथे फुले वगैरे. हे बघा सुंदर अशी फुले आहेत. पाठचा साईड आहे, या साईडला झाडे लावलीत सर्व.
बघा किती भव्य कलश आहे. साऊथ इंडियन मध्ये दाखवतात ना पिक्चर मध्ये मंदिर, त्या टाईप मंदिर आहे सेम टू सेम. बघा
हे बघा या साईडला झाडे लावलीत.
हे सुंदर मंदिर आहे. विरार पासून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर असणारे ग्लोबल सिटी, या सिटी मध्ये हे मंदिर आहे. तुम्ही दादरला तर गेला असाल सिद्धिविनायक मंदिरामध्ये, तर इकडे एकदा येऊन व्हिजिट करा. खूप चांगली वाईब आहे इकडे.
गणेश भक्तांनी तर नक्की या. असे सुंदर मंदिर आहे जिथे प्रत्येक गणेश भक्ताने यायलाच पाहिजे. मंगळवारी इकडे खूप गर्दी असते. तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढायचे असतील तर तुम्ही बाहेरून काढू शकता, आतमध्ये अलाउड नाही आहे. तिकडे सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात. तरीही मी तुमच्यासाठी तिकडून बाहेरून झूम करून गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
येलो कलरचे खूप भारी आहेत. मी तर पहिल्यांदा बघतोय. तेव्हा काय व्ह्यू वाटतोय या साईडने.
हे बघा, चारी बाजूने तुम्हाला सुंदर मंदिराचे दर्शन दाखवले आहे मी. तुम्ही आपल्या फॅमिलीला घेऊन नक्की या. मंगळवारी तर याच मंदिरामध्ये या. इकडे बसायला वगैरे जागा.
हे बघा, तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवले. इथून मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर हे होते विरार वेस्ट इथे असणारे श्री Siddhivinayak mandir. तुम्ही नक्की या या मंदिरामध्ये. फायनली आलोय घरी. आज मंगळवार असल्या कारणाने आपण गणपती दर्शनाला गेलेलो. विरार वेस्ट इथे असणारे Siddhivinayak mandir इकडे आपण गेलो. खूप सुंदर आणि भव्य मंदिर आहे. तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत नक्की जावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. गणेश भक्तांनी तर नक्की या मंदिरात जाऊन या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.